नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या मस्त मराठी विणकाम चॅनलमध्ये आपलं अगदी हार्दिक स्वागत आहे. आज आपण तोरण विणायला शिकणार आहोत. ही आहे तोरणपट्टी, ह्याचा व्हिडिओ मी नुकताच टाकलेला आहे आणि ही सगळी मी फुलं तयार करून घेतलेली आहेत. फावल्या वेळामध्येही मी काही ना काही करतच असते. मी ही फुलं तयार करून घेतली होती, ही सगळी फुलं. तर ह्याचं माझ्या मनात आलं तोरण करावं म्हणून मी तोरण करणार आहे. नंतर वाटल्यास मी तुम्हाला ह्या फुलाचा व्हिडिओ तयार करून दाखवेन. सध्या आयती फुलं जोडून तोरण तयार करून आपण पाहूया. मैत्रिणींनो, ही सगळी फुलं ही अशी आहेत पहा. आता ही फुलं ह्या तोरणपट्टीवर किती जॉईंट होतात ते आपण पाहूया. ही फुलं जोडायची कशी ते आपण प्रथम पाहूया. आता ही आहे तोरणपट्टी आणि हे फुल असं जोडायचं आपल्याला. तर हे तीन पाकळ्या ह्याच्या जोडल्या गेल्या पाहिजे, म्हणजे हे आपल्याला सुंदर दिसेल किंवा जोडल्या जाईल पूर्ण. मग अशा तीन तीन पाकळ्या ह्या अख्ख्या तोरणपट्टीला जोडून घ्यायच्या, म्हणजे हे फुलं सगळी जॉईंट होतील. जसं की असं हे आता ह्या तीन इथं जोडल्या गेल्या, पुन्हा हे असं ठेवायचं आणि ह्या तीन इथं जोडायच्या आणि नंतर त्याचे हे राहिलेलं असं जोडून घ्यायचं एवढं. पुढच्या दोन पाकळ्या अशा जोडून घ्यायच्या, फुलं फुलं जोडून घ्यायची. आणि आता तोरणपट्टीला तीन तीन पाकळ्या फुलाच्या जोडून घ्यायच्या. संपूर्ण तोरणपट्टी अशीच जोडून घ्यायची, म्हणजे त्यात किती फुलं बसत आहेत ते बघायचं. साधारणतः विषम संख्या बसली तर खूप छान होतं. बघूया आपण किती बसतात ते. आणि समांतर असेल तर मग एक फुलमध्ये असं जास्त लावायचं नाही किंवा काय नाही, सरळच अशी फुलं जोडून तोरण तयार करायचं. विषम असेल तर एका फुला मधल्या फुलाला खाली एक फुल लावून असं छान तोरण तयार करायचं. बघूया आपण, मी जोडून बघते किती जोडतात ते. अशीच मांडायची ही मांडणी आपल्याला अशीच करायची. मैत्रिणींनो, तोरणपट्टीला आपण आता फूल जोडूया. पहा, ह्याच कलरने आपण जोडणार आहोत. अशी मी बोटाला गुंडाळून घेतलेली आहे आणि इथपासूनच जोडायचं. हे टोक आहे तोरणचं आणि ह्या तिसऱ्या पाकळीचा मध्य घ्यायचा आणि हे जॉईन करायला लागायचं. तुम्हाला जसं ॲडजस्ट होईल तसं तुम्ही जोडू शकता, वेगळी कला करूनसुद्धा तसं काही नाही आहे, पण मी असं जोडणार आहे. हे बघा असं, आणि मग ह्यात एक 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 असं आपल्याला जोडून घ्यायचं आहे.
असं आपल्याला फुल जोडून घ्यायचं आहे. पहा मैत्रिणींनो, मी हे फुल असं जोडून घेतलेलं आहे. ह्या फुलाच्या 3 पाकळ्या म्हणजे पहिली मधली पाकळी फुल जोडलेली आहे आणि कडेच्या 2 पाकळ्या निम्म्या निम्म्या जोडलेल्या आहेत ह्या अशा इथपासून इथपर्यंत. आणि अशीच हे आपल्याला जेवढी बसतील तेवढी सगळी फुलं जॉईन करून घ्यायची आहेत. मी तुम्हाला दाखवलंच आहे, ह्या टाक्यातून ह्या टाका, ह्या टाक्यातून ह्या टाका अशी जोडून घ्यायची आहे. ही फुलं खूप सोपी आहेत. मी सगळी फुलं आता जोडून घेते. मैत्रिणींनो, ही फुलं मी आता जोडून घेतलेली आहेत. हे पहा किती फुलं बसली एका तोरणपट्टीला माझ्या. 1 2 3 4 5 6 आणि 7, 7 फुलं बसलेली आहेत ही तोरणपट्टीला. आता ह्या व्हिडिओमध्ये ही सगळी दिसत नाहीत, पण ही 7 बसलेली आहेत. आता ही फुलं मी जोडून घेतलेली आहेत. आता पुढची डिझाईन आपण नंतर पाहू. मैत्रिणींनो, फुलं ही तोरणपट्टीला जोडून झाली. आता हीच फुलं एकमेकांना जोडून घेऊ इथपर्यंत अशी. ही एक पाकळी आणि ही अर्धी पाकळी, 1.5 पाकळी एकमेकांना जोडून घेऊ सर्व फुले. मैत्रिणींनो, ही फुलं मी एकमेकांना जोडून घेतलेली आहेत सगळी, अशी जोडलेली दिसतात बघा हे अशी. आता आपण काय करू, हे धागे जे आहेत ते कट करून घेऊया सगळे. आणि आता हे मी मोती आणलेले आहेत, मोती मिळतात दुकानामध्ये, ते मोती आणायचे आणि मोत्यांची माळ ओवून घ्यायची आणि ती फुलांच्या कडेने आपल्याला पाहिजे तशी ओवून लावायची, अशी जशी पाहिजे तशी, तसं काही नाही, तुमच्या आयडियाप्रमाणे. मी आता लावणार आहे, मग मी तुम्हाला दाखवेन मी कशी लावली ती. मैत्रिणींनो, हे मी फुलं एकमेकांच्यात जोडून घेतलेली आहेत सर्व. आता मी काय केलं आहे, हे मोती मी तुम्हाला दाखवले, अशी मोत्यांची पुडी मिळते ती आणायची आणि पाहिजे तशी आपली डिझाईन करायची. मी काय केले, प्रत्येक ह्या गोंड्याच्या वर 7-7 मणी घेतलेत आणि मधल्या गोंड्याला 9 घेतलेत. म्हणजे कसं केलं, हे 3 आहेत ना, इथं 7 मण्यांची माळ, इथं 7 मण्यांची, मधल्या ह्याला 9 मण्यांची, म्हणजे ती जरा थोडीशी खाली येईल असं मी केलेलं आहे. हे असं ही 7 मण्यांची आहे, ही 9 मण्यांची आहे आणि ही 7 मण्यांची आहे. असे मी जोडणार आहे सर्व फुलांना. असं तुम्ही जोडून घ्या. हे मोती मिळतात. गोंडे कसे तयार करायचे मी एका व्हिडिओमध्ये माझा आहे व्हिडिओ, त्यात मी गोंडे कसे तयार करायचे ते तुम्हाला दाखवलेलं आहे. rumal आहे तो ताटावरचा, तर तुम्ही पाहू शकता. आणि झटपट हे तोरण असं तयार होऊ शकतं. तुम्ही येणाऱ्या सणासाठी हे तोरण तयार करू शकता. अशी फुलं असावीत असं काही नाही, फुलं गुलाबाची असली तरी चालतील. गुलाबाचं फूल कसं तयार करायचं ह्याचाही माझा व्हिडिओ आहे.
तो पहा, ती फुलं तयार करा. किंवा साच्यावरती फुल कसं तयार करायचं हा सुद्धा माझा व्हिडिओ आहे, तो पहा. साच्यावरची फुलं तयार करा, त्याचेही असं तोरण बनवू शकतं आणि तुम्हाला पाहिजे तसं तोरण तुम्ही बनवा. ही फुलं मी फावल्या वेळात बनवलेली होती, त्याचं यूज करून हे तोरण तयार केलेलं आहे तुमच्यासाठी खास. पहा आणि विणायला शिका. आता असंच मी सर्व फुलांना हे तीन तीनच्या माळा मी ओवून घेते आणि आपण पुढं कसं दिसतंय ते पाहू. मैत्रिणींनो, आता हे मोत्यांची माळा तयार करून अशा सुंदर दिसतील अशा जोडून घ्या. मी इथं 7, इथं 9 आणि इथं 7 असे जोडलेले आहेत तीन तीन. जसं सुंदर दिसेल तसं तुम्ही तुमच्या आयडियाने जोडून घ्या, म्हणजे तोरण तयार होईल. मैत्रिणींनो, हे सगळं आता बांधून झालेलं आहे. आता हे आपण कट करून घेऊ धागे. आता हे झालं आपलं तोरण तयार, छोटंसं. हे पहा, असं तोरण तुम्ही तयार करा, खूप छान दिसतं, सहज आणि सोपं. फुलं कुठलीही असली तरी फक्त आपल्या आयडियाने ती जोडून घ्यायची. तोरणपट्टी पण मापाप्रमाणे तयार करायची आणि हे असं तोरण तयार करायचं येत्या कुठल्याही सणाला, जवळ कुठला सण असेल त्याच्यासाठी तुम्ही तयार करू शकता. सहज सोपे सुंदर तोरण. हा व्हिडिओ माझा तुम्ही पहा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मैत्रिणींमध्ये शेअर करा. परत पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया, तोपर्यंत माझा तुम्हाला नमस्कार. असं हे तोरण तयार होतं.